नमस्कार, मी अमीन शेख. या ठिकाणी आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत. कोपरगावमध्ये नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. पूर्ण वातावरण जे आहे राजकारणाचं तापलेलं आहे. विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. आपण आज कोपरगाव महानगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे जे अधिकृत उमेदवार आहेत, ज्यांना संपूर्ण कोपरगाव गल्लीपासून तर फार तुम्ही बस स्टँडवरती जरी गेले, काका म्हटले की काका कोयटे, कॉलेजवर गेली तर तरुणांमध्ये देखील काका कोयटे, महिलांना जरी विचारलं तर आमचे काका, समताच्या माध्यमातून समता साधणारे, अशाच व्यक्तिमत्वाशी आपण या ठिकाणी एक्सक्लुझिव्ह मुलाखतसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. काका, सर्वात प्रथम तुमचं CNI मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काका, कोपरगावच्या राजकारणामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं ध्येय तुम्ही बाळगलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावरती आपण खास उतरलेलो आहोत?
आमची निवडणूक आम्ही जे काही लढवतोय ते विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे यांनी जो या शहराकरता, या तालुक्याकरता मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे आणि या निधी आणल्यानंतर या कामाला खोडा घालण्याचं काम विरोधी पार्टी नेहमी करीत आलेलं आहे. तेव्हा ते खोडा घालण्याचं बंद पाडण्याकरता आणि आशुतोष दादांच्या विकासाचे मुद्दे जनतेसमोर आणण्याकरता आज आम्ही तेच मुद्दे जनतेसमोर मांडतोय. किती विकास आशुतोष दादांनी केला. तुम्ही प्रत्येक प्रभागात जर जाऊन बघाल, रस्ते, गटर्स इतक्या दर्जेदार स्वरूपाच्या झालेल्या आहेत. माझ्यासोबत महमूद सय्यद आहेत. यांच्या प्रभागामध्ये मी पूर्वी जेव्हा जायचो, जेव्हा राजकारणात होतो तेव्हा खूप लोकांच्या तक्रारी असायच्या. लोक म्हणायचे घरातलं पाणी सगळं मोऱ्यातलं गटरीवर येतं, बाहेर येतंय, सडकेवर येतंय, दुर्गंधी पसरलेली, डुकरं गाढवं यांचा सुळसुळाट त्या ठिकाणी होतो. पण मी जेव्हा काल बघायला गेलो, पूर्ण हा वार्ड हा पेवर ब्लॉक टाकून आच्छादित केलेला आहे आणि गटारी या तिथं नावाला सुद्धा राहिलेल्या नाही. सगळ्या गटारी झाकलेल्या आहेत. त्याच्यावर गटारीचं पाणी, दुर्गंधी हा सुद्धा काही तिथं विषयच नाही. अशीच प्रगती, असाच विकास प्रत्येक वार्डामध्ये आशुतोष दादांनी केलेला आहे आणि त्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय.
काका, वार्डामध्ये परिस्थिती चांगली आहे. आता तुम्ही जो विकास सांगितला तो आहे. काका, विशेष या ठिकाणी विरोधकांनी कोर्टात धाव घेतली आपल्याबद्दल, त्याविषयी काय नेमकी हे प्रकरण काय आहे, हे समाजापर्यंत आलं पाहिजे. नेमकी कोर्टात कोणत्या कारणास्तव त्यांना जावं लागलं, काय आहे नेमकी तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
पहिली गोष्ट म्हणजे त्या प्रकरणामध्ये उमेदवारीवर त्यांनी आक्षेपच घेतलेला नाही. ते उमेदवारी अर्जासोबत जे ॲफिडेव्हिट जोडलेलं आहे त्या ते एखाद्या किरकोळ मुद्द्यावर ऑब्जेक्शन घेतलेले. याचाच अर्थ असा दिसतो मला की त्यांना त्यांचा पराभव दिसायला लागलेला आहे. जनतेनं आम्हाला न्याय दिलेला आहे, तसाच न्याय न्यायालय सुद्धा आम्हाला नक्की देणार आहे.
पण कोर्टाची नेमकी सुनावणी काय झाली? काल एक तारीख होती, आतापर्यंत काय कोर्टाची प्रक्रिया काय आलेली आहे?
कोर्टाची प्रक्रिया आता थोड्या वेळात कदाचित निकाल आपल्या समोर येईल.
कोर्टाची प्रतिक्रिया त्याच्याबद्दल मी कसं सांगू, तर आमची जी
प्रक्रिया नेमकी काय, प्रतिक्रिया नाही, प्रक्रिया काय, कुठपर्यंत वकिलांशी तुमचं बोलणं काय आहे नेमकी त्या प्रकरणामध्ये?
काल आमची बाजू आम्ही न्यायालयासमोर मांडली, त्याच्यावर त्यांच्याही वकिलांनी प्रतिवाद केला आणि आजही त्याच्यावर वाद प्रतिवाद हे त्या ठिकाणी चालू आहे. थोड्या वेळात निकाल बाहेर येईल आणि तो निकाल 100 नाही 200% आमच्या बाजूने न्यायालय आम्हाला न्याय देईल अशी खात्री मला आहे.
विरोधक तर म्हणतात की काका आमच्याकडे होते तोपर्यंत काही नाही, आता तिकडे गेले तर असं काहीतरी उमेदवारी मिळाली आणि आता आमच्या विरोधात बोलायला लागले, नेमके कसं बघताय याच्याकडे?
मी जर त्यांच्याकडे होतो असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्याबरोबर झालेल्या एका कार्यक्रमाचे किंवा एखाद्या मिटिंगचे फोटो त्यांनी दाखवले. मी कोणाबरोबरच नव्हतो आतापर्यंत, मी कोणत्याच पक्षाशी संबंधित नव्हतो. मी निवडणूक राजकारण हा विषय सोडून दिलेला होता. तेव्हा ते कोणत्या मुद्द्यावर म्हणतात मला तर ते समजतच नाही. मग काहीतरी बेछूट आरोप करायचे अशा प्रकारचे त्यांचे मुद्दे आहेत. स्नेहाताई कोले माझ्याकडे आल्या होत्या, त्यावेळेस सुद्धा मी त्यांना सांगितलं होतं की मी कोणत्याच पक्षाचा नाही आणि त्यांनी त्यांचं धोरण मला सांगितलं होतं. मी त्यांना काही सल्ला दिलेला नव्हता, त्यांना काही मार्गदर्शन केलेलं नव्हतं, त्यांचे फक्त ऐकण्याची भूमिका मी घेतलेली होती. त्याच्यात ते जे म्हणतात की मी धोका दिला, हास्यास्पद विधान आहे.
त्यांनी अजून एक आरोप केला की आम्ही काका कधी अजितदादांकडे, कधी फडणवीसांकडे, तर कधी शिंदे गटांकडे, म्हणजे वेगवेगळ्या गटामध्ये दादा जात असतात, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
तो तसाच मुद्दा आहे,
कालच्या त्या पत्रकार परिषदेतून एकंदरीत लक्षात.
तो मुद्दा सुद्धा तसाच आहे. ज्यांच्याकडे माझं काम असेल, सहकारशी संबंधित काम असलं तर मी अजितदादांकडे सहकाराचं खातं आहे त्यांच्याकडे जातो. माझे सन्मान्य मुख्यमंत्र्यांबरोबरही संबंध आहेत, काही आणखी सहकाराचे वरच्या पातळीवरचे काम असले मी मुख्यमंत्र्यांकडे जातो. माननीय अमित शहा यांनी जी काही समिती नेमलेली आहे नवीन सहकार धोरण ठरवण्याकरता, त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस अध्यक्ष आहेत, मी त्या समितीचा सदस्य आहे, त्यांच्याकडे मी जातो. सगळ्या पक्षाशी माझे संबंध आहेत, परंतु कोणत्याही पक्षाशी निगडीत मी आतापर्यंत नव्हतो. पण आता राष्ट्रवादी अजितदादा गट हा माझा पक्ष आहे.
शेवटचा विषय आहे, नागरिकांचा नेमकी प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतो आता?
इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटलं की आशुतोष दादांनी जे काही प्रचंड कामं या कोपरगाव शहरासाठी केले, मी जेव्हा प्रत्येक प्रभागात जातो त्यांची कामं जेव्हा बघतो ते कामं बघून मला सुद्धा आश्चर्याचा सुखद धक्का बसतो. आणि जे कामं त्यांनी मंजूर करून ठेवलेले आहेत ते कामं सुद्धा पुढच्या आपल्याला वर्ष दोन वर्षामध्ये पूर्ण करायचे आणि ते पूर्ण करण्याकरता मी जर नगराध्यक्ष होणार आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे, ते कामं नियोजनबद्ध पद्धतीनं माझ्या सिस्टीमनी मी करून दाखवेल. आणि माझे जे काही व्हिजन आहे त्या व्हिजन करता आणखी निधी आशुतोष दादांना देण्याची मी विनंती करेल. आणि सन्मान्य देश महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मला कबूल केलेलं आहे, काका तुम्ही तुमच्याकडे सहकाराचं व्हिजन आहे, तुम्ही पाहिजे तेवढे प्रस्ताव माझ्याकडे आणा, त्या सगळ्या प्रस्तावांना मी आण्यापायी शिक्के मंजुरी देईल आणि आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली ते काम आपल्याला पुढच्या काही वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे. तर हे करण्यासाठी मला नगरसेवकांची साथ लागणार आहे.
त्यामुळे 30चे 30 नगरसेवक आमच्या पक्षाचे निवडून आले पाहिजे असा माझा प्रयत्न असणार आहे. आणि जनतेला सुद्धा माझं तसंच आव्हान असणार आहे की मला जर मेजॉरिटी नसली, बहुमत जर नसलं, तर विरोधी पार्टी, जिला मी खोडा पार्टी म्हणतो, ते खोडा घालण्याचं काम या नगरपालिकेच्या कामामध्ये करतील.
निश्चितच प्रेक्षक हो, हे होते काका सगळ्यांच्या आवडीचे आणि काकांनी प्रत्येक प्रश्नांचं परखड मत या ठिकाणी मांडलेलं आहे. विरोधक जरी कोर्टात गेले असतील त्याच्यावरती देखील आपलं भाष्य या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे. विकासाचं विजन घेऊन काका या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण पुढील कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटणार आहोत या राजकीय घडामोडी बघण्यासाठी. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक आमिर शेख, अहिल्यानगर.